अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघाच पंचवीस जून मंगळवार, खरं तर अत्यंत महत्त्वाचा आणि सगळ्यात मोठा दिवस. आपल्यापैकी सगळ्यांनाच माहिती असेल की आज आहे अंगारकी चतुर्थी. माझ्या सगळ्या स्वामी भक्तांना आज असणाऱ्या अंगारकी चतुर्थीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. बघा हा योग जो आहे तो क्वचितच पाहायला भेटतो, कारण ज्या मंगळवारी संकष्टीचा योग असतो तर तो योग आपण अंगारकी योग म्हणून साजरा करत असतो. वर्षातून फार फार एक ते दोन वेळाच हा योग पाहायला भेटतो आणि दोन हजार चोवीस मधील हा पहिला अंगारकी योग आहे. हा दिवस गणपती बाप्पांसाठी समर्पित आहे. त्यामुळे आयुष्यातील अडथळ्यांचा, संकटांचा, विघ्नांचा नाश करण्यासाठी, इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी, घरात सुख, समृद्धी, ऐश्वर यांची प्राप्ती होण्यासाठी आणि घरात कायम गणपती बाप्पांचा आशीर्वाद राहण्यासाठी तुम्ही आजच्या दिवशी जे उपाय करता, ज्या सेवा करता, ह्या सगळ्या सेवा अत्यंत प्रभावी असतात. बघा आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आज चतुर्थीच्या दिवशी आपल्याला बाप्पांची कुठली सेवा करायची आहे, घरात सुख, समृद्धी, आनंद आणण्यासाठी बाप्पांचे कुठले उपाय करायचे आहेत आणि गणपती बाप्पांना कुठला नैवेद्य दाखवायचा आहे आणि त्याचबरोबर आज संध्याकाळी दिव्यात कुठली वस्तू अर्पण करायची आहे, हे सगळं जे आहे ते मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. बघा या उपायाने तुमच्या घरातील दारिद्र्याचा नाश होईल, घरातील गरिबी जी आहे ती संपून जाईल, इच्छित मनोकामना पूर्ण होईल, अडथळे आणि संकट जे तुमच्या आयुष्यात असतील ते ते नष्ट होतील आणि तुमच्या जीवनात तुम्हाला जे काही हवं आहे ते मिळत जाईल. घराची, पतीची, मुलांची भरभरून प्रगती होण्यासाठी आणि तुमच्या आयुष्यात तुम्हाला जे हवं आहे ते मिळण्यासाठी आजच्या दिवशी तुम्हाला या काही गोष्टी करायच्या आहेत. पुन्हा एकदा सांगते, हा योग पुन्हा लवकर नाहीये, त्यामुळे आजचा दिवस, आजची संधी कुणीच सोडू नका. आज जमेल तशी बाप्पांची थोडीफार का होईना पण सेवा नक्कीच करा. बघा सगळ्यात पहिलं सांगते की आज गणपती बाप्पांना अभिषेक घालणं खूप महत्त्वाचं आहे. बऱ्याच लोकांनी सकाळीच अभिषेक घातला असेल, आता माझं तरी सकाळी सगळं झालेलं आहे आवरून. तुम्हालाच गणपती बाप्पांची मूर्ती किंवा फोटो असेल तर त्यावरती स्वच्छ सुंदर थोडंसं जल अर्पण करायचं आहे, दूध अर्पण करायचं आहे. ही मूर्ती जी आहे ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे, देवघरात किंवा चौरंगावरती ठेवायची आहे, थोडं अत्तर लावायचं आहे, हळदी कुंकू अष्टगंध लावायचं आहे, एक लाल रंगाचं फूल अर्पण करायचं आहे, थोड्या अक्षदा अर्पण करायच्या आहेत, एकवीस किंवा अकरा दुर्व्यांची जी जुडी असते ती तुम्हाला गणपती बाप्पांना अर्पण करायची आहे. हे सगळं झालं की त्याच्यानंतर पाच वेळा किंवा सात वेळा गणपती अथर्वशीर्षमचं पठण करायचं आहे. घरात संकट नको असतील, इच्छा पूर्ण व्हावी असं वाटत असेल, घरात गणपती बाप्पांचा आशीर्वाद राहावा असं वाटत असेल तर तुम्हाला गणपती अथर्वशीर्षमची सेवा ही दररोज करायला हवी. रोज एक वेळा तरी नित्यसेवे जसं तारक मंत्र बाकी म्हणतो तसं रोज अथर्वशीर्षम एक वेळा म्हणा. आयुष्यात कधीच गरीब राहणार नाहीत, कधीच दरिद्री घरात वास करणार नाही. बघा, हा मंत्र अत्यंत प्रभावी आहे. आता नाही दररोज तरी चतुर्थीच्या दिवशी ही सेवा घडायला हवी. पाच किंवा सात वेळा तुम्हाला अथर्वशीर्षम म्हणायचं आहे. त्याच्यानंतर काय करायचं आहे तर बघा, <coughs> तुमचा कुठला नवस असेल किंवा कुठल्या तरी इच्छेसाठी तुम्हाला गणपती बाप्पांना नवस घ्यायचा असेल तर एक लाल रंगाचं फूल घ्यायचं आहे, गुळ खोबऱ्याचा एक तुकडा घ्यायचा आहे, एक नारळ घ्यायचा आहे, दुर्वा घ्यायचा आहे आणि तुमची जी इच्छा असेल ती त्या नारळावरती लिहून तुम्हाला हे सगळं घेऊन गणपती बाप्पांच्या मंदिरात जायचं आहे. बघा, याच्यासाठी मंदिरच लागणार आहे. तिथे जाऊन हा नारळ जो आहे तो बाप्पांना अर्पण करायचा आहे, फुलं दुर्वा जो आहे ते बाप्पांना अर्पण करायचं आहे, हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि हा नारळ सगळ्यात पहिले हातात ठेवून इच्छा व्यक्त करून साकडं घालून आणि त्याच्यानंतर तुम्हाला हा नारळ गणपती बाप्पांच्या चरणांना अर्पण करायचा आहे. गणपती बाप्पांच्या म्हणजे जे मंदिर आहे तिथे तुम्हाला सॉरी गणपती बाप्पांचं जे मंदिर आहे तिथे तुम्हाला गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये तुम्हाला नतमस्तक होऊन प्रार्थना करायची आहे आणि मग त्याच्यानंतर तुम्हाला घरी निघून यायचं आहे. बघा, इतकं करून झालं की त्याच्यानंतर तुम्हाला संध्याकाळच्या दिवशी एक स्वच्छ सुंदर तुपाचा दिवा लावायचा आहे. ठीक आहे, तुम्ही दिवसा जरी दिवा लावलेला असेल तुपाचा तर तोच दिवा ठेवला तरीही चालेल. क जर तुम्ही आज सकाळपासून तेलाचा दिवा लावला असेल तर बाजारामध्ये वीस पंचवीस रुपयाला तुपाचं पॉकेट भेटतं छोटंसं, त्या एका पॉकेटमध्ये तुमचा दिवा चालेल किंवा तुमचा दिवा पूर्ण त्या तुपाने भरेल इतकं त्याच्यामध्ये नक्कीच असतं. तर तुम्हाला ते एक तुपाचं पॉकेट आणायचं आहे, मोठा डबा आणू शक आणू शकत असाल तर ते आणलं तरीही चालेल. ठीक आहे, आणि तुम्हाला तुपाचाच दिवा संध्याकाळच्या वेळी आपल्या देवघरामध्ये गणपती बाप्पांच्या समोर लावायचा आहे. त्याच्यानंतर या दिव्यात एक चिमूटभर हळद घालायची आहे आणि चार पाच केशराच्या काड्या घालायच्या आहेत. ठीक आहे, केशराच्या काड्या आणि चिमूटभर हळद घालून तुमची जी इच्छा असेल ती इच्छा गणपती बाप्पांना सांगायची आहे आणि तुम्हाला एक वेळा संकटमोचन स्तोत्राचं पठण करायचं आहे. त्याच्यानंतर एका वाटीमध्ये थोडंसं कापूर घ्यायचं आहे, ते कापूर प्रज्वलित करून त्याच्यामध्ये दोन चार लवंगा घालायच्या आहेत, एक दोन वेलदोडे हिरवे वेलदोडे घालायचे आहेत आणि गणपती बाप्पांना गणपती बाप्पांची जी आरती आहे, सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयांची, ही गणपती बाप्पांची जी आरती आहे ती आरती तुम्हाला तो कापूर ओवाळत तुम्हाला म्हणजे गणपती बाप्पांच्या मूर्तीला कापूर ओवाळायचा आहे आणि ही आरती म्हणायची आहे. इतकं सगळं आपलं करून झालं संध्याकाळी की त्याच्यानंतर तुम्हाला आजच्या दिवशी बाप्पांना आवडणारा, त्यांना प्रिय असणारा हा नैवेद्य दाखवायचा आहे. आता आपल्यापैकी सगळ्यांनाच माहिती असेल की बाप्पांना मोदक अत्यंत प्रिय आहेत.
ट्राय करा, प्रयत्न करा की आजच्या दिवशी तुम्ही मोदक बनवाल. ठीक आहे, उकडीचे असतील किंवा जे तुम्ही बनवता हे मोदक तुम्हाला गणपती बाप्पांना अर्पण करायचे आहेत. आता समजा मोदक बनवणं शक्य नसेल, काही वर्किंग स्त्री असतात की ज्यांना मोदक बनवणं शक्य नसेल, तर त्यांच्यासाठी दुसऱ्या गोष्टी सांगते. तुम्ही पुरणपोळी बनव बनवू शकतात किंवा तुम्ही बेसनाचे जे लाडू असतात ते बनवू शकतात किंवा मग तुम्ही बुंदीचे जे लाडू आहेत तेही बनवू शकतात. घरी बनवणं शक्य नसेल तर चांगल्या दुकानातून तुम्ही बुंदीचे लाडू विकत आणू शकतात. मोदक मोदकही रेडीमेड असतात ते तुम्ही आणू शकतात किंवा मग पुरणपोळ्याही असतात, तुम्ही त्याही आणल्या तरी चालतील. यापैकी कुठलाही एक पदार्थ गणपती बाप्पांना तुम्हाला नैवेद्य स्वरूप अर्पण करायचं आहे. त्याच्यानंतर बघा, यातील काही जरी शक्य नसेल तर एक साधा सोपा उपाय सांगते. एक खोबऱ्याची वाटी घ्यायची छोटीशी आणि त्याच्यावरती गुळाचा खडा ठेवायचा. अकरा दुर्व्यांची एक जुडी किंवा एकवीस दुर्व्यांची एक जुडी ठेवायची. ही खोबऱ्याची वाटी सगळ्यात अगोदर एका प्लेटमध्ये ठेवून ती प्लेट उजव्या हातात घ्यायची, कारण हे नैवेद्य आहे. इच्छा व्यक्त करायची, बाप्पांचं स्मरण करायचं आणि बाप्पांना तुम्ही सांगायचं की बाप्पा आज मी तुम्हाला हाच नैवेद्य दाखवत आहे, हा नैवेद्य तुम्ही गोड मानून घ्या, माझी ही <coughs> सॉरी तर माझी ही ही इच्छा आहे, ही इच्छा माझी पूर्ण करा. आणि तुम्हाला थोडंसं पाणी फिरवायचं आहे आणि गुळ खोबऱ्याचा खडा आणि त्याच्यासोबत घेतलेली ही दुर्व्याची जुडी गणपती बाप्पांना तुम्हाला तिथे अर्पण करायची आहे. दोनही हात जोडून नमस्कार करायचा आहे आणि मग त्याच्यानंतर तुमचं जे काही असेल ते तुम्ही करू शकतात. बघा, या पद्धतीने जर तुम्ही या गोष्टी केल्या, यातील जर नैवेद्य तुम्ही बाप्पांना दाखवला, नक्कीच बाप्पा प्रसन्न होतील आणि बाप्पांची जर कृपा झाली तर आयुष्यात तुमच्या जे दारिद्र्य गरिबी आहे ती संपेल, सगळं हवं आहे ते मिळेल, अगदी घरामध्ये नेहमी सुख समृद्धी राहील, ऐश्वर्याची प्राप्ती होईल, सगळं तुमच्या मनासारखं घडत जाईल, घराची, पतीची, मुलांची सगळ्यांची भरभरून प्रगती होईल. अत्यंत साध्या सोप्या गोष्टी सांगितलेल्या आहेत, आवर्जून करा.